नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन आवताडे, मी आवताडे पाटील ॲग्रो सर्व्हिसेस श्रीरामपूर या फर्मचा संचालक आहे आणि विशेषतः टरबूज पिकामध्ये मी एक 10 वर्षापासून माझं काम आहे. तर आज या ठिकाणी आपण गोंडेगाव तालुका श्रीरामपूर या ठिकाणी रमेश कदम यांच्या विजय आर्डोर सीडचे विजय या प्लॉटच्या पीक पाहणी कार्यक्रमासंदर्भात मी आलेलो आहे. आणि या संदर्भात मला सांगायचं म्हणजे Ardour Seeds ही कंपनी अशी आहे की बऱ्याचशा कंपन्यांचे वाहन आहेत, परंतु थंडीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये दोन जाती विकसित करणारी ही कंपनी आहे. थंडीसाठी विशेष करून यांनी जी विजय व्हरायटी आज आपण इथं आलेलो आहे ती विकसित केली आहे आणि नंतरच्या हंगामासाठी विराट ही व्हरायटी विकसित केलेली आहे. तर विजय या व्हरायटीचा आता आपण जर प्रत्यक्ष प्लॉट जेव्हा बघत आहोत तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला जी समस्या थंडीमध्ये भेडसावते ती सेटिंगची असेल, त्यानंतर कटिंगची असेल, कटिंगमध्ये गर धरणे, पांढरा गर निघणे आणि त्यानंतर खालोखाल डावणी आणि पावडरी मिल्ड्यू हे जे काय रोग आहेत त्या या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहे. विल्टिंगचं प्रमाण थोडं थंडीमध्ये ॲज कम्पेअर टू कमी असतं, परंतु ही जी व्हरायटी आहे विशेष करून आता आपण जे प्लॉटमध्ये पाहत आहोत, तुम्ही जर बघितलं तर सेटिंग ही जी आहे या व्हरायटीची खूप चांगली सेटिंग झालेली आहे आणि साधारण देठापासून जवळ सेटिंग झालेली असल्यामुळे फळाची साईज देखील एक समान आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की तुम्ही जर डिसीज रेजिस्टन्स बघितला तर याला कुठल्याही प्रकारचा कॅनोपी जी आहे प्लॉटची ती आज प्लॉट माझ्यामध्ये 70 दिवसाचा पूर्ण झालेला आहे तरी देखील कॅनोपी पूर्णतः टिकून आहे. याचं कारण की ही जी व्हरायटी आहे ही डिसीज आणि पेस्ट रेजिस्टन्स आहे. तर नक्कीच थंडीसाठी विजय आणि पुढील हंगामासाठी विराट ही व्हरायटी शेतकऱ्यांनी नक्की लावावी, जेणेकरून त्यांच्या उत्पन्नामध्ये आणि त्यांच्या एकंदर सर्वच आर्थिक याच्यामध्ये देखील त्यांना फायदा होणार आहे. तर मी आज या ठिकाणी या पीक पाणीनिमित्त सगळ्या शेतकऱ्यांना हे आवाहन करतो की त्यांनी ही जात लावावी व आपलं उत्पन्नात भर टाकावी. धन्यवाद.